आपले मोदक बघा किती एकदम भारी दिसतात आणि हे आपण मोदक ड्रायफ्रुट्सपासून तयार केलेले आहेत. आणि हेच जर मोदक तुम्ही बाजारातून विकत घ्यायला गेलेत ना तर तुम्हाला 900 ते 1200 रुपये किलोपर्यंत मिळू शकतात. आणि घरच्या घरी जर तुम्ही तयार केलेत ना तर अगदी साध्या सोप्या पद्धतीने आणि कमी खर्चात तयार होऊ शकतात. आता ते कसे हेच आपण आजच्या व्हिडिओमध्ये सविस्तर आणि टिप्स सहित पाहणार आहोत. नमस्कार मित्रांनो, मी आणि माझ्या तुम्हा सर्वांचा आजच्या रेसिपीमध्ये खूप मनापासून स्वागत करीत आहोत. आजची रेसिपी आहे आणि तुम्ही पाहतात आपला gharcha swaad.
dryfruit modak. आजचे मोदक तयार करणार आहोत ना ते आपण Atomberg मिक्सर ग्राइंडरमध्ये तयार करणार आहोत.
तर पाहूयात आजच्या रेसिपीसाठी आपल्याजवळ नेमकं साहित्य काय काय आहे.
इथे मी ओला खजूर घेतलेला आहे, त्यानंतर मी इथे तीळ घेतलेला आहे, खसखस, सुकं खोबरं किसून घेतलेलं आहे, त्यानंतर मी इथे भोपळ्याच्या बिया घेतलेल्या आहेत, बदाम, पिस्त्याचे काप, काजू तुकडा, जायफळ आणि वेलची. इथे मी पॅन तापून घेतलेला आहे. आता यावरती आपण सुकं खोबरं घालूया आणि सोनेरी रंगावर आपल्याला भाजून घ्यायचं आहे, करपून नाही द्यायचं. तर हे बघा आपलं भाजून झाले खोबरं ना, एवढंच भाजायचं आपल्याला, जास्त लाल नाही करून घ्यायचं. आता हे एका ताटामध्ये काढून घेऊया. तर इथे बघा पॅनमध्ये मी एक चम्मच साजूक तूप घातलेला आहे. आता हे सुका मेवा आहे ना तो भाजून घ्यायचा आहे. बदाम, भोपळ्याच्या बिया, काजू तुकडा आणि ही वेलची. आता हे आपल्याला ना चांगलं भाजून घ्यायचं आहे. तर हे बघा खरपूस चांगलं भाजून झालेलं आहे. आता आपण गॅस बंद करून घेऊया आणि एका ताटलीमध्ये काढून घेऊया. तर हे बघा तुम्ही पाहू शकता आपले दोन्ही साहित्य आहेत ना ते थंड झालेले आहेत. आता आपण काय करूया, Atomberg मिक्सर ग्राइंडरमध्ये आपण दरदरीत करून घेऊया. तर हे चॉपरचं भांडं आहे, यामध्ये आपण हे सर्व साहित्य घालूया आणि दरदरीत करून घेऊया. आता यामध्ये मुद्दा म्हणून मी खोबरं घालते, म्हणजे मला ना नंतर मिक्स करावं नाही लागणार. आणि एक दुसरी गोष्ट म्हणजे जोपर्यंत हे भांडं लॉक नाही होत ना मिक्सरला तोपर्यंत मिक्सर चालू नाही होणार. आणि चालू झाला ना तर इथे एक लाईट सुद्धा पेटते, म्हणजे तुम्हाला कळेल की हे मिक्सर चालू झालाय. आणि हा Atomberg mixer grinder तुम्हाला मागवायचा असेल ना तर मी व्हिडिओच्या खाली संपूर्ण माहिती दिलेली आहे.
तर हे बघा, असं दरदरीत वाटलं पाहिजे. तुम्हाला मी दाखवते आणि छान वाटले, पाहू शकता. आणि हो, या Atomberg Grinder मिक्सरचा व्हिडिओ आहे ना संपूर्ण मी बनवलेला आहे आणि आपल्या यूट्यूबवरती टाकलेला आहे, तो तुम्ही पाहून घ्या. आता तो संपूर्ण तुम्ही व्हिडिओ पाहिला नसेल ना तर व्हिडिओची लिंक मी यूट्यूबच्या खाली दिलेली आहे. आता या पॅनमध्ये ना आपण थोडंसं तूप घालणार आहोत. तूप गरम झालं ना का यामध्ये आपण खजूर घालूया. मी ओला खजूर घेतलेला आहे, तो आपल्याला ना थोडासा मऊ करून घ्यायचा आहे. चला, आता आपला खजूर आहे ना तो मऊ झालेला आहे. आपण आता गॅस बंद करूया. हे ड्रायफ्रूट आपण वाटून घेतलेलं आहे ना ते घालूया. त्यानंतर तीळ घालूया, खसखस. आता हे चांगलं आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे, पण गॅस मी बंद केलेला आहे. आता हे एकजीव झालेलं आहे, पण आता आपल्याला काय करायचं आहे, हे थंड करून आपल्याला मळून घ्यायचं आहे.
हो, म्हणजे ते पूर्ण साहित्य त्याच्यामध्ये एकदम समरस होऊन जाईल ना.
हो,
अशाच नवनवीन आणि घरगुती रेसिपींसाठी gharcha swaad हे चॅनल नक्की सबस्क्राईब करा.
तर हे बघा, आपलं सारण आहे ना ते थंड झालेलं आहे. तर आता यामध्ये आपण जायफळ किसून घालूया. आता या हाताने ना चांगलं मळून घेऊया. चला, आता हे चांगलं मळून घेतलेलं आहे. आता आपण मोदक करायला सुरुवात करूया. तर इथे बघा, मी मोदकाचा साचा घेतलेला आहे. आता आपण यामध्ये पिस्त्याचे काप घालूया आणि याच्यामध्ये आपण सारण भरूया. तासाना दाबून दाबून भरायचं आपल्याला हे सारण आहे ते. आता तुम्ही पाहू शकता, हा बघा किती मस्तपैकी सुंदर झालेला आहे मोदक. असेच आपण दुसरे सुद्धा करून घेऊया. तर इथे बघा, मी सर्व मोदक तयार करून घेतलेले आहेत.
पाहिलेत किती सुंदर आणि सुबक आपले मोदक इथे तयार झालेले आहेत आणि हे शक्य झालेले आहे Atomberg Mixer Grinderमुळे. कारण काय, ह्याच्या चॉपिंग जारमधून आपले जे काही साहित्य चॉप झाले ना ते एकसारखं झालेलं आहे, त्याच्यामुळे ते दिसायला सुद्धा छान दिसतात. तर मित्रांनो, तुम्ही सुद्धा आपल्या घरी हा Atomberg Mixer Grinder घेऊन या आणि असे मस्त की सुंदर सुंदर मोदक तयार करा. आणि आजच्या रेसिपीचा हा जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करायचा, शेअर करायचा आणि चॅनलवरती नवीन असाल तर पटकन चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. चला असेच एक तुमच्या आवडीची रेसिपी घेऊन पुढच्या येत्या व्हिडिओमध्ये आपण लवकरच भेटणार आहोत. वेळ काढून आजच्या रेसिपीचा हा व्हिडिओ पाहिल्याबद्दल thank you.